नमस्कार मंडळी, आपल्या Mayuri's kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आलू वडी recipe. तर चला तर आपण साहित्य आणि कृती बघूया. इथं मी आळूची पानं घेतलेली आहेत, ती छान आपण धुवून घेऊया स्वच्छ. हा कोकणी आळू आहे, ज्याने तो घशामध्ये खवखवत नाही. आता आपण त्याचे देठ काढून घेऊया. इथं मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे, त्यामध्ये मी मिरच्या घालून घेत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आपण त्यामध्ये भरपूर अशी. आता आपण आलं आणि लसूण घालूया, आणि आपल्या मिश्रणाला टेस्ट खूप छान येते. यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया आणि मिश्रण आपण छान बारीक करून घेऊया अशा प्रकारे. आता इथं मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण बेसन पीठ घालून घेऊया. आता मी यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. पाव चमचा आपण हळद घालून घेऊया. थोडीशी हिंग घातलेली आहे. होममेड गरम मसाला घालून घेतलेला आहे पाव चमचा. चवीनुसार मीठ घालून घेऊ आपण. इथं ओवा घेतलेला आहे, थोडासा क्रश करून घ्यायचा हातावरती. आता आपण ओवा घालून घेऊया. तीळ घालून घेतलेले आहेत पांढरं. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ आपलं छान मिक्स होतं. आता यामध्ये आपण जो बनवलेला खरडा घालून घेऊया. आता मी पाणी घातलेलं आहे, खरड्याचंच पाणी घातलेलं आहे. आता ते छान आपण मिक्स करून घेऊया पिठामध्ये. मस्त मिक्स झालेला आहे. 15 मिनिटं ते पीठ रेस्ट करायला ठेवूया. आता इथे एक मी चाळण घेतलेली आहे, त्याला छान तेल लावून घेतलेलं आहे. 15 मिनिटानंतर ना मी अशा प्रकारे छान आता आपण पानाला ते पीठ लावून घेऊया. आता यावरती मी दुसरं पान ठेवलेलं आहे. अशाच प्रकारे आपण 2 ते 3 किंवा 3 ते 4 अशा प्रकारे आपण पानं ठेवून छान पीठ लावून घ्यायचं आहे पानांना. आता आपण ह्याचा हळूहळू रोल बनवून घेऊया. टाईट रोल बनवून घ्यायचा आहे. जसं रोल बनवाल तसं थोडं थोडंसं पीठ सुद्धा लावून घ्यायचं आहे पानाला.
तर अशा प्रकारे आपला रोल तयार झालेला आहे. आता आपण हे तयार झालेलं मिश्रण आता आपण उकडायला ठेवायचं आहे. इथं मी भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता ह्यावरती आपण ते ठेवूया. 15 ते 20 मिनिटं लागतात वड्या उकडायला. तर माझ्या वड्या उकडलेल्या आहेत इथं. आता मी ते काढून घेणार आहे. गार झाल्यानंतर ना आपण ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. खूप मोठ्या किंवा खूप पातळ करून घ्यायच्या नाहीत वड्या, मीडियम साईजमध्ये आपण वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा किती छान सुरेख दिसत आहेत वड्या. आता आपण याला फ्राय करून घेऊया. तर तेल गरम करत ठेवलेलं आहे मी. आता त्यामध्ये आपण वड्या फ्राय करून घेऊया. असा छान सोनेरी रंग येईपर्यंत, त्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्या आळू वड्या तयार आहेत.